नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता आणि आज सकाळ सकाळी तर दिवस उगवला आहे, ऊन पडलं आहे चांगलं. आणि इकडं माझं अंगण सगळं झाडून झालं आहे, गुरांची झाडलोट झाली, म्हशीची धार काढून झाली, कालवड सोडले प्यायला, कालवडाचं पिऊन झाले. आता आकडते ह्याला. आज ऊन पडले सकाळ सकाळ, त्यामुळं मस्त वाटते. त्या शेळ्यांना शेडमध्ये मका टाकले पसरून कागदावर. चला आता पोरांना आंघोळी घालायची, ते पाणी काढून ठेवले, आंघोळी घालून घेते सगळ्या पोरांना. तर मामा गुरं घेऊन चालले आता माळावर. आता गुरं सोडून तिथे मामाला सगळी आंघोळ झाली आणि चहा पिऊन आता कपडे आणले ते धुवायला. आणि तर आंघोळीच्या आधीच नेहमी कपडे धुवून टाकले ती. मामाने आमच्या आज ऊन पडले त्यामुळे भरपूर कपडे धुवायला टाकली होती. मामाचे कपडे सगळे धुवून टाकले ती. आता बाकी त्यांचे राहिले ती कपडे धुवायची सगळी. आता धुवून घेते आणि धुईल तशी वाळायला टाकते. चांगलं ऊन पडले तोपर्यंत कपडे वाळतेली. पावसाचं काय सांगता येत नाही, कधी पण चालू होते पाऊस. त्यामुळे सकाळ सकाळ कपडे धुली म्हणजे निम्मे अर्धे तरी सुकते ती, नाही ती वाळी तर परत फॅन खाली हडकते ती राहिलेली. त्यामुळे आता कपडे धुवून घेते आणि धुईल तशी वाळत टाकते. आता कपडे वाळत टाकायला वलन नाही, ही वलन फुल भरली. आता एखादी वलन बांधावे लागेल उन्हाला. कपडे सगळे धुवून झाले ती. तिकडे जागा पुरली नाही, त्यामुळे इकडे एक वलन बांधली, इकडे वलन पण फुलं भरली. आता इथे शेळ्या वाट बघत बसले त्या वैरणीची, वैरण आणून टाकते आता ह्यांना. आता खाली चालली वैरण आणायला. मोठ्या मकाच्या पलीकडल्या बांधाला वैरण आहे, वाटाच्या बांधाची आणली सगळी काढून. आता पलीकडल्या बांधाला पण आली फुटून चांगली वैरण, तिथली आणायची कापून. आणि आबाळ मात्र सारखं येते, थोडंसं ऊन पडते, आबाळ येते, ऊन पडते, आबाळ येते, चालूच आहे. आणि मका पण चांगली आली आता, तणनाशक फवारले, गवत सगळं जळून गेले आणि मका चांगली उचलली. आणि आता ह्या मकाच्या तिकडल्या बाजूला वैरण आहे मधल्या बांधाला, हे ते वाटाची कापून नेली सगळी. चांगली कणसं पडली ती मकाला.
सावलीला आहे आंब्याच्या, तरी पण चांगली कणसं पडली ह्याला. पुढं पुढं चांगली मोठी मोठी पडली असते नी. सावलीला एवढं चांगलं येत नाही धान, तरी पण चांगली पडली ती. थोड्या दिवसामध्येच खायला येते नाही कणसं. बी भरलं असते ना ह्यात, निभार झालं नसते अजून. आणि इथं बांधाला चांगलं गवत फुटून आले. ही मस्त हिरवं लसलशीत गवत आहे. आणि पानं किती मस्त डोलते ती वाऱ्याच्या ह्याच्यावर, छान वाटतं बघायला. ही मकत पण कुठं कुठे एखादा एखादा आहे. हे बघा आपल्या मकाचे कणस. चला आता काढून घेते वैरण. वैरण काढून शेळ्यांना वैरण टाकून परत माळावर जायचे गुरं पाणी दावायला, कारण उद्या बैलपोळा आणि आज खांदमळणी, त्यामुळे आता आमच्या मामाला मोहरके करायचे त्या. त्यामुळे मामा आता गावात गेले तर मामांच्या मित्रकंपनींच्या घरी घरच्या गोरांना मोहरक्या करायचे ते. त्यामुळे मामा काय आज लवकर येणार नाही तर सांगून गेले तर जाताना आता मला उशीर झाला तर गुरं पाणी दावा म्हणून. आता गुरं पाणी दावून जागा बदलायची त्यांची, त्यामुळेच म्हटलं उशीर लागेल परत गुरं पाणी दावायला. आधी शेळ्यांना वैरण टाकावी आणि बैलपोळ्याचा बाजार पण आणायचा आहे. गोरांना मोरक्या करायला दावं, कंड गोंड, परत शेंगाला लावायला हिंगोळ बेगडं, ते सगळं काय काय असतं ते उद्या मी दाखवणच व्हिडिओमध्ये. चला आता काढून घेते वैरण. वैरण आणली, चला आता आतमध्ये टाकते पसरून शेळ्यांचं. जाळीच्या त्याचं वडायला चालू आहे एक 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 पान. चला टाकते पसरून वैरण. वैरण टाकले पसरून. चला आता मी पण जेवण करते आणि जेवण करून गुरं पाणी दावायला जाते माळावर. माळावर आली आता आणि इथं पाणी भरून ठेवलेलं आहे आणि इकडं गुरं ती बांधलेली. आता एक एक सोडून नेते आणि पाणी पाजून बदलून बांधते. आज बरं वाटतंय पण ऊन पडले. दोन दिवस कसलं सुद्धा ऊन पडलं नव्हतं, सतत पाऊस चालू होता चिरी चिरी चिरी. काल दुपारनं जरा उघडला होता. काल दुपारनं पाऊस उघडला की टमाटा तोडलाय काल. आणि ते पाण्यावर गुरं बांधलेलं जागचं सगळं पसवून खाल्ले आणि निवांत बसले ती आणि ऊन पडले, त्यामुळे आता ताणजली असते नी. चला ते एक एक करून नेते पाण्यावर सगळी गुरं.
मामाने म्हशी भादरले ते आणि ज्या कपाळावर बरोबर गण लावल्यासारखं केले. ताणजले ते ऊन पडल्यामुळं. पाणी दावून सगळी गुरं आता जागा बदलून बांधली ती. भरपूर पाणी पिली ती सगळी. चला आता घरी निघाली मी. घरी आली आता आणि इथं स्लापवर आली. गव्हाचं दळण संपले संपलं म्हणजे आजच्या दिवसापुरतं आहे, पण म्हणलं आता करावं दळण, उद्या सणाचं करत बसण्यापेक्षा आजच करावं. कणगी उघडली, आता गहू काढून नेते खाली आणि मग खाली बसून करायचं दळण, कारण आबाळ आले आणि बारीक चिरचिर यायला चालू झाली. चला आता काढून घेते गहू. गहू काढून आणले आता खाली. आता पहिल्यांदा उपडून घ्यायचं, म्हणजे एखादी एखादी पुढे येते पुढं जाती. आणि इथं आजी आले ते काल. आजी कसं काय आलाव काय? का लेकीचं ध्यान झालं का नातांचं ध्यान झालं? परतोंडाचं. बर, नातू मागं राहिला आता. <laughs> परतोंडांचं ध्यान झालं काय? चला आता दळण करून घेऊ. दळण करून झालं आणि चार वाजता आज पाण्यास लाईट येणार आहे. लाईट यायच्या आधी दळण दळलं, निम्मं दळण दळले. आता भूक लागली त्यामुळे आता शेपाची भाजी करायला लागली मी मोकळी. भाजी करून झाली आता. आता सगळेजण जेवायला बसायला लागले. बरं चार वाजले त्या आणि सकाळी बाजारात गेलेले मामा आत्ता आले. तर बघू आता मामाने काय काय आणले. मामा लयच उशीर केला.
झाला का काय?
जेवण झाले आहेत आमचे, दळण नीट करून
हा बर.
<laughs> तुम्हाला नाही का जेवायचं?
आताच बाहेर आले जेवण.
<laughs> जाऊ द्या.
आणि
जनावराला बघितलं?
काय आ गोर पाणी लावून आली मगच बदलून बदलून आली.
जनावर बदले का?
जाऊ द्या. काय काय आणलाय बाजार दावा.
वैरण काढा भरपूर.
काही कंड गोंड नाही गाईंचा इथं आहे का नाही,
शर्ट आणले का नाही मामा?
हम्म.
बरोबर का? गाईंला गोंड,
इसने
येसनी, बेगड आणि इथं हिंगुळ.
इसने
ही येसनी कोणाला मशीनला पांढऱ्या.
गाईला मसाला
आणि हे काय असलं गोप कशाला
ते आणलं खंड बनवायला.
कंड करायचे तर आता कधी व्हायचं कंडन काय
आता नाही निवांत करायचं.
म्हणते ना.
मोरक्याला आणले.
ह्याच्या मार्के करायचे त्या आता कधी व्हायच्या मार्क्या करून?
हम्म. त्याला काय तासात कंड
हे कशाला आणले ते कंड मशीनला?
लका लय लवकर आला आज.
आज मग धुवायची नाही ती का आता गुरं?
हम्म. हे बघा वासराला आणि रेडकाला
चांगलं आहे हे
हे दोन.
रेडीला एक आणि कालवडाला एक.
हा, आणि बाबा हे तुमच्या शेरडाला
आमच्या शर्टला बांधलो का? बर,
बघा.
किती आणले ते सगळ्यांना?
माप की किती आहेत बघ, शेळ्या किती आहेत माप.
अकरा. अकरा आणले ते का
ही बैलाला एक कंडा आणलाय बघ.
बैलाला मोत्याला?
मोठ्या.
हां, असा आणलाय पोळ्याचा बाजार.
आणि ही ही नव्हतं ना, ते दुसरं गुंड आणले ते ती दोन कंड कुठं ठेवलं आता मोठं.
कुठलं हो? हो काय गुंड मोठं गाईंला.
हा, हे गाईला आणलं ते मग दुसरं गुंड.
गेल्या वर्षी सरदाऱ्या होता,
यंदा नाही सरदार.
सरदाऱ्या नाही आता ह्या वर्षी.
ही कंड वासराला दोन बांधावं नाही तर
म्हशींना दोन, गाईंना दोन. गाईंचं लय छान आहेत बघ, मला गाईंचं लय आवडलं. ही लय मोठं मोठं गोंड आहे, लय मोठं मोठं गोंड आहे गाईंचं.
दुसरं आणलं तर ती नव्हतं असलं एकदम. मग
हा बेडशीट का बघा टाकून बेडवर. आता आम्ही आता पहिल्यांदा ऑनलाईन शॉपिंग केली आहे बेडशीटांची.
हे वासराला बसेल का बारक मोठा होईल रे.
एक बरेच दिवस झालं आलतं, आता एक आज आले ही.
त्या वासराला त्या वासराला मोठा होईल.
कुठलं कालवडाला का? नाही मोठं होईन लय कालवडाला, लय मोठं होईन ते बारक्या.
रेडकाला रेडकाला बसतोय.
पोरांची बस आली.
राहिलं बघ आटुंबा म्हण हे आणलं आटुंबा म्हण रिबे.
आता काय राहिलं? आटम बम. अजून काय? रिबणी.
हा.
हां, इथं नारळ आणले तर देवांना फोडायला सगळ्या. काय झालं काय झाले? आता कपडे वाळले ती कपडे काढून येते घरात सगळी. आणि पाण्याची लाईट पण आली, चार वाजले ते आबाळ यायला लागले. लाईट जायच्या आधी पाणी पण भरून घेते. पाणी भरपूर भरावं लागणार आहे आज. गुरं धुवायचे ते आता संध्याकाळी खांद्यामळणीच्या आधी गुरं धुवायची ती, परत उद्या सकाळ गुरं धुवायची ती, त्यामुळे पाणी भरपूर भरून ठेवायचे. कपडे काढून घेते आधी. वरचा बॅलर भरला, आता ह्याच्या खालच्या बॅलरमध्ये लावले पाणी भरायला. आता पिण्याचं पाणी भरून घेते. पाच वाजले त्या. आणि इथं आता मी शेळ्यांना गिनिंगवर काढायला आली घरापासलं. इथं सीताफळ झाडाकडे ध्यान गेलं माझं. एका सीताफळाला बघा किती मस्त डोळा आले, तर पिकल्यासारखं वाटते पण अजून पिकलं नाही, पण चांगलं डोळा आले ते. उद्या पिकलंच हे सीताफळ. भरपूर सीताफळ लागली ती झाडाला, पण तेवढ्या एका सीताफळाला चांगलं डोळा आले ते, बाकीचे अजून कच्चे आहे ती. आता काढून घेते वैरण. वैरण आणून टाकले शेळ्यांना. चला आता ताई आणि मामा गेले ते माळावर गुरं धुवायला. आता मी स्वयंपाकाचं बघते, कारण त्यांना दोघांना आता उशीर लागून गुरं धुवून यायला. माळावर चालू आहे मोटर, त्यामुळे माळावर धुवून आणायची ती गुरं.
आम्ही कणिक मळून घेतली, चपात्या करून घेते आता. आजीनं काल येताना इथं काट्या माट्याचं देठ आणले तर ह्याला काट असते तर काट काढून आणलं होतं. आता चिरून हे शिजवून घेतले ते. आता ह्याची भाजी करायची.
म्हणतोच
आता इथं बघू आपण आता कशी भाजी करते ते, कशी करायची आता भाजी.
हे तेल ठेवलंय तापायला, आता यात मोहरी टाकू,
हं पहिल्यांदा तेल गरम करून घेतले,
थोडंसं जिरे टाकू,
जिरी मोहरी टाकली, जिरी मोहरी चांगली तडतडली,
आता लसूण टाकू,
लसूण टाकला. आता
कोथिंबीर
आता काळं तिखट टाकले,
बस की.
टाका थोडंसं झणझणीत तर चांगलं लागतं. हे कढई थोडं थोडे कडेनं काळी दिसती. शेपाची भाजी केलेली दुपारी, ती भाजी काढून ठेवली आणि त्याच कडेत करायला लागलो भाजी. ही फोडणी चांगली बसली.
हां
आता त्याच्यामध्ये देठ टाकायचे. तर हे शेवग्याच्या शेंगासारखं लागतं तर खायला
छान लागतंय.
चांगलं लागतं तर खायला. आणि मेन म्हणजे हे हाडांसाठी चांगलं आहे, है का नाही? हाडांसाठीच ना.
हो, हाडं दुखत नाही, ते दुखते ते त्याची दुखायची बंद होते, ते ज्याचं मोडलंय त्याचं जुळून येतंय.
हम्म. ह्याचं आयुर्वेदिक बरंच महत्व आहे, ते आता दादाला माहिती असेल, आपल्याला काय ह्यातलं कळत नाही एवढं.
हो हो. दादाने ताईला खायला लावलं म्हणलं खा.
हां, दादानी ना.
हं.
हां, ताई पण बऱ्याच वेळा नेते त्या मामाच्या गावाला जाऊन ही भाजीची देठ.
हात मोडला तेव्हा खा म्हणलं, ह्याची भाजी खा म्हणलं, हाडं दुखायचे राहते ते. मग त्याने खाल्लं, ताईचं दुखला नाही हात.
देठ चांगलं हलवून घेतले तर आता त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला मीठ.
एवढं टाकू का?
टाका की तुमच्या अंदाजाने टाका.
तुझं बराबर होतं बाय, चुकत नाही.
मीठ टाकले आता. जास्त काय आटच नाही या भाजीला, पण चवीला छान लागते.
हा हा. शेवग्याची शेंगण ही काहीच फरक नाही,
हां, काहीच फरक नाही.
पण शेवग्याच्या शेंगापेक्षा भारी चव आहे.
आपल्या टमाट्याच्या रानात पण आहे बघा, आम्ही गवत काढताना ठेवले, मोठी मोठी दोन झाडं आहे ती टमाट्यात.
ठेवले. एक भाजी होती आपली,
हम्म, लय मोठी झाडं आहे ती.
करू की.
निबार झाला तर चांगलं आणायची काढून परत मग
पाणी जर ओतून दिलं तर सगळे ह्याची टेस्ट चव सगळे वाया जाईल, त्यामुळं त्याच्या पाण्यात सगळा अर्क उतरला ना शेंगाचा, मग ते पाणी बी नाही टाकून दिलं, ह्यात ठेवलं होतंय आता आटत एवढं
जाते. थोडंसं एक हम्म वाटेवरच पाणी राहिलं होतं, ते टाकलं त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकू आणि असंच एक वाफ काढून घेऊ चांगली ताट झाकून, म्हणजे भाजी आपली तयार झाली.
संपत आहे ते पाणी.
हम्म, आटून जाते पाणी, कारण ह्या देठाचा सगळा अंश त्या पाण्यामध्ये उतरलाय.
हां,
ते पाणी टाकून द्यायचं म्हणल्यामुळे देठ खाण्याला काय अर्थच नाही.
मग काय तर
आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचे, थोडंसं मोठं मोठं कूट आहे,
बस की.
बस झालं.
हं, बरं
आता कोथिंबीर टाकायची बारीक चिरून वरून,
वरण सगळं झालं.
आणि मस्त अशी देठाची भाजी आता तयार झाली.
चपात्या करून झाल्या त्या. आता आजीला भाकर करते एक. आणि आज खांदमणी झाली ना गुरांची, त्यांनाही खायला खिचडा असतो. ज्वारी बारीक कुटून त्याचा केलाय खिचडा. शिजायला टाकून गेलत्या त्या बाहेर. आता बघितलं मी, शिजलाय चांगला. आता झाकून ठेवते थोडा वेळ. चला आता आम्ही चाललोय गुरांची पूजा करायला आणि खांदमणी करायला. ताट करून घेतले आत्यानं. पाण्याचे तांबे घेते मी.
राखी बांधायची का राखी?
मामाने धरले गाईला. आत्या पूजा करायला लागले त्या. पाणी टाकून देत नाही त्या.
काय काय दोन दुसरी लय भारी तुली काय बोल.
धुवून दिलं काही ना गाई नव्या नसून दिलं.
हा, त्या गाईना लय जरा ताप केला बघ.
पाडव्याला पण हिनं धुवून दिलं नव्हतं.
लय चांगले जाईल.
चांगले का?
आता तात्याला गण लावायला लागली म्हशीच्या मुळे.
काय की नेमकं उठ नाही की उठव.
दादे
आम्हाला हात
चारा खिचडा तिला
खिचडी.
पुन्हा चारू पूजा
द्या आजीकडं. नाही चारू दे, पूजा करून तसं
नाही चालू एकेकाची पूजा करून
आजाची वाट.
पूजा करून तसं चारू द्या.
खाती. हा बस बस पुन्हा चारू.
खाते ती.
ए ही नाही लाट हानी.
लाट खाण्याची भीती वाटते.
ते नाही
हे नाही हे नाही हाणतलं आता. दे इकडं तांबे.
बाकी सगळे गुरु तरी निघाले
निघते ते.
लवकर लवकर. ए, आणा खिचडा बघा बघा हिला.
हो का धरा ते.
खाते ती की.
खाते ती, हा.
गुरांची पूजा करून घेतली. आता इथं त्या तुळशीची पूजा करायला लागली ते.
ए, खरं बघ.
गुरांच्या पूजा करून आता घरात आली. आता रूममध्ये भरपूर पसारा झालाय. हे चारच्या नंतर केला मुलांनी शाळेत आल्यापासून. आता आवरून घेते सगळं. आणि खांदमळणी ते काय झालीच नाही आपली, कारण बैल नाही, खांदमळणी बैलाची असती. तुपामध्ये थोडीशी हळद टाकून खांद्यावर लावते ती, चोळते ती. म्हणजे आपल्या कसं लग्नाच्या आधी हळदी असते त्या, तसाच एक प्रकार असतो गुरांचा पण. गेल्या वर्षी चांगली झाली ते खांदेमळणी सरदारी असल्यामुळं. चला आता आवरून घेते रूम, नंतर परत जेवणं करायची आणि भांडी वगैरे सगळं आवरून ठेवून झोपायचे आज, कारण उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक. तर आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत.